नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, रेल्वे रिक्रुटमेंट सेल अंतर्गत वेस्ट सेंट्रल रेल्वे अंतर्गत Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्रक्रिया दिनांक 30 ऑगस्ट 2025पासून सुरू होणार आहे. अर्ज प्रक्रियेची अर्ज करण्याची शेवटची तारीख जी आहे ही 29 सप्टेंबर 2025 रात्री 12 वाजेपर्यंत राहणार आहे. यामध्ये एकूण वॅकन्सीजची संख्या जर बघितली तर 2865 वॅकन्सीजसाठी यामध्ये Apprenticeची भरती राबवण्यात येणार आहे. यामध्ये जे आहे वेगवेगळ्या डिव्हिजननुसार तुम्हाला यामध्ये वॅकन्सीज बघायला मिळणार आहे, ज्यामध्ये जबलपूर डिव्हिजन आहे, कोटा डिव्हिजन आहे, WRS Kota आहे, हेडक्वार्टर जबलपूर आहे. यानंतर आणखीसुद्धा काही डिव्हिजन्सची नावं त्यांनी इथे दिलेली आहे. यामध्ये कास्ट कॅटेगरीनुसार तुम्हाला किती वॅकन्सीज पाहायला मिळणार आहे तर त्याची डिटेल्स इथे दिलेली आहे. आता इलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितलं मित्रांनो तर यामध्ये एज लिमिटचे डिटेल्स दिलेले आहे. दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी तुमचं वय कमीत कमी 15 वर्ष आणि जास्तीत जास्त 24 वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अप्पर एजमध्ये रिलॅक्सेशन त्यांनी दिलेलं आहे. SC STसाठी 5 वर्ष आणि OBCसाठी 3 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलं आहे. दिव्यांग उमेदवारासाठी किमान 10 वर्षाचं रिलॅक्सेशन यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर बघितलं तर उमेदवार जो आहे ही किमान 50% गुणासह इयत्ता 10वी पास असला पाहिजे. तर हे NCVT किंवा SCVT मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून संबंधित ITI ट्रेडमध्ये तो ITI हा उत्तीर्ण असला पाहिजे. आता यामध्ये जे आहे काही ट्रेड्सचे डिटेल्स दिलेले आहे जे की दिव्यांग कॅटेगरीसाठी एलिजिबल आहे. म्हणजे दिव्यांग उमेदवार असाल आणि या ट्रेडमध्ये तुमचा ITI असेल तर तुम्ही यामध्ये एलिजिबल राहू शकता. यामध्ये लोकोमोटर डिसेबिलिटीसाठी जे काही कॅन्डिडेट्सचे ट्रेड्स एलिजिबल आहेत ते दिले आहे. व्हिज्युअल इम्पेअर्डवाले कॅन्डिडेटसाठी आहे, हिअरिंग इम्पेअर्डसाठी सुद्धा यामध्ये ट्रेड्स दिलेले आहे. तसेच यामध्ये सिलेक्शन क्रायटेरिया दिलेला आहे. यामध्ये उमेदवाराची जी निवड आहे ही मेरिट लिस्टच्या आधारे करण्यात येणार आहे. मेरिट लिस्ट जी आहे ही 10वी आणि ITIच्या सरासरीच्या गुणाच्या आधारे करण्यात येणार आहे. त्यानुसार तुमचा जे आहे यामध्ये निवड केली जाईल. यामध्ये जे आहे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अप्लिकेशन करताना प्रोसेसिंग फीसुद्धा भरायची आहे आणि काही कॅटेगरीला अप्लिकेशन फीसुद्धा आकारलेली आहे. यामध्ये SC ST दिव्यांग आणि सर्व कॅटेगरीच्या महिला उमेदवारांना 41 रुपये प्रोसेसिंग फी आकारली आहे, तर उर्वरित सर्व प्रवर्गांना जे आहे 141 रुपये शुल्क भरावं लागणार आहे. यामध्ये जे आहे डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले आहे, ज्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट, डोमिसाईल, त्यानंतर पासपोर्ट साईज फोटो, साईन, त्यानंतर 10वी, त्यानंतर marksheet certificate, ITI marksheet certificate अशा प्रकारच्या डॉक्युमेंट्स तुम्हाला ऑनलाईन अर्ज करताना लागणार आहे. या संदर्भाचा तपशील खाली दिलेला आहे. यामध्ये काही अडचण असेल तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. मित्रांनो, येथे जे आहे खालील प्रकारचे ट्रेड्स एलिजिबल आहे, ज्यामध्ये ब्लॅकस्मिथ, फाउंड्रीमॅन आहे, कोपा ट्रेड आहे, इलेक्ट्रिशियन आहे, इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक आहे, फिटर आहे, मशिनिस्ट आहे, mechanic refrigeration and air conditioning आहे, प्लंबर आहे, टर्नर आहे, वेल्डर आहे, वायरमन आहे. अशा प्रकारचे ट्रेड्स यामध्ये एलिजिबल आहे. तर यामध्ये जे आहे कास्ट सर्टिफिकेटचं फॉर्मॅट येथे दिलेलं आहे, त्यानुसार तुमचं कास्ट असलं पाहिजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं. तर मित्रांनो, यासाठीची जाहिरात डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.